नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं प्रतापगड, उत्तर प्रदेश या शहराच्या थोडं पुढं संवाद साधत आहे. उत्तर प्रदेश हा तसा भाजपचा गड आहे. उत्तर प्रदेशात भाजपचं सरकार सरकार आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मतदारसंघ वाराणसी हाही उत्तर प्रदेशातच आहे. ते तीन वेळेस या वाराणसी मतदारसंघातून विजयी झालेले आहे. एकंदरीत वाराणसीचं महत्त्व हे काशी विश्वेश्वराचं मंदिर, त्यानंतर भैरव भैरवाचं मै मंदिर यामुळं आहे. त्याचबरोबर काशी विश्वविद्यालय, बनारस विश्वविद्यालय यामुळं पण त्याचं वेगळं असं महत्त्व आहे. या शहराला देशाचं नेतृत्व करणारा खासदार असल्यामुळं शहरवासियांच्या अपेक्षाही तशाच आहेत. काशी विश्वेश्वर मंदिराचा कॉरिडॉर झाला, तिथले अरुंद रस्ते मोठे झाले, मात्र भैरवनाथ मंदिरा मंदिर हे बुळाबुळातच आहे. त्यामुळं तिथे अशी गर्दी होते की विचारता सोय नाही. त्यामुळं तेथील सिंग नावाचे एक व्यावसायिक म्हणतात की सरकारनं करतंय पण नेमकं कोणासाठी करतंय हेच कळत नाही. आम्ही आम्ही स्थानिक रहिवाशांना <clears throat> आमच्या विश्वनाथाचं दर्शन दोन दोन वर्ष घे घेता येत नाही, इतकी बाहेरून येणाऱ्या भक्तांची संख्या इथं झाली आहे. मग आमचा विश्वनाथ आणि आमचीच भेट नाही, हे यासाठी प्रशासनानं काहीतरी वेगळं हे करावं. भैरवनाथ मंदिराबाबत पण लोकांचं तेच म्हणणं आहे. तिथं गेल्या चाळीस वर्षापासून फुलं आणि प्रसादाचं दुकान चालवणारा गृहस्थ म्हणाला की इथं कॉरिडॉर करू नये आणि कर केला तर अनेकांना इथून विस्थापित व्हावं लागेल, इथं दाट वस्ती आहे. त्यामुळे त्याचाही विचार शासनानं करणं गरजेचं आहे. मंदिरात दर्शन घेऊन जिथं थांबलो होतो त्या हॉटेलकडे जाताना रिक्षा चालवणारा गृहस्थ म्हणाला की करायचंच होतं तर थोडं अगोदर करायचं होतं, आत्ताच एवढं घाई गडबड का? पूर्वीच झालं असतं तर लोकांना त्रास झाला नसता. करतात पण वेळ निघून गेल्यानंतर, असं त्याचं म्हणणं होतं. एकंदरीत पाहता आम्ही आता बनारस सोड सोडलं, त्यानंतर त्रिवेणी संगमावर जाऊन आलो आणि आता अयोध्येच्या सत्तर ऐंशी किलोमीटर जवळपास आहोत. आज जे काही दिवसभरात आपण व्हिडिओ केले ते यासोबत जोडत आहोत. धन्यवाद.
आपण आहोत काशी विश्व विश्वनाथाच्या मंदिराच्या परिसरात. मंदिराच्या मध्ये जाण्यासाठी ते चार नंबरचं गेट आहे. त्या गेटसाठी ही लागलेली भाविकांची लांबपर्यंतची रांग, यावरून दररोज किती भाविक दर्शनाला येत असतील याचा अंदाज. देशातील सर्व भागातील भाविक दररोज काशी विश्वनाथाच्या दर्शनाला येत असतात. ही अशी त्यांची लगबग. काहींच्या मते रात्री दोन पासून पण रांग लागलेली असते. प्रचंड अशा भाविकांच्या गर्दीतच येथील स्थानिक रहिवासी आपला रो दैनंदिन व्यवहार पाहत असतात. जागोजागी उत्तर प्रदेश पोलीस बंदोबस्तासाठी अगदी हत्यारासह उभे असतात. का वाराणसी येथील काल भैरवनाथ मंदिराकडं अशा बोळीबोळीच्या रस्त्यातून आपल्याला जावं लागतं. भाविक नित्यनियमाने दर्शनाला येत असतात आणि आपलं दुःख विसरण्याचा प्रयत्न करत असतात. पूर्वी विश्वनाथाचं मंदिर पण असंच बोळीबोळीतून होतं. नंतर जो कॉरिडॉर झाला त्यामुळं आता तिथले रस्ते जरा मोकळे झाले आणि भाविकांना देवदर्शन सुलभ होण्यास मदत झाली. आज साधारण मंदिरात गेल्यानंतर दर्शन घेऊन बाहेर येण्यापर्यंत दोन तासाचा वेळ लागतो. आपण तासापूर्वी तासाभरापूर्वीच काशी बनारस वाराणसी हे शहर सोडलं आहे. या शहरात असणाऱ्या काशी विश्वनाथ यांचं पण आपण दर्शन घेतलं. त्यानंतर भैरवनाथाचं पण दर्शन.
घेऊन दर्शन घेऊन आपण आता सव्वीस फेब्रुवारीला जिथं एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर प्रखास ही करून आलेला कुंभमेळा होता, त्या कुंभमेळ्याच्या शहरात निघालो. साधारण दोन तास आपण तिथं पोचू. सध्या प्रयागराजच्या त्रिवेणी संगमावर लोकांची, स्थानिक लोकांची हा गर्दी आहे. ते पाट्या घेतात, वेगवेगळी ही करतात आणि नदीत त्या त्रिवेणी संगमावर भाविकांनी काय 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 सोडलंय त्याचा ते शोध घेतात आणि भरभरून पाट्या बाहेर काढतात. त्याच्यात नाणी तर भरपूर निघत आहे आणि नाण्याबरोबरच काही वस्तूही मिळत आहे. परवा मी निघताना अनेक जण मी म्हणलं की मी बघेन काय सापडतंय का, पण मी शोधणार नाही. शोध काही मिळवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. आता माझं वय कष्ट घेण्यासारखं राहिलं, त्यामुळे मी ते करणार नाही. पण जमलं अगदी अगदी सरळ कुणी सोम्या गोम्याचं काही पडलेलं असलं ते मात्र मी घेऊन येणार एवढं निश्चित. आपण आहोत आता प्रयागराज म्हणजे अलाहाबादच्या त्रिवेणी संगमावर, जिथं गेल्या महिन्यात सव्वीस फेब्रुवारीला शेवटचं शाही स्नान झाल्यानंतर कुंभमेळा संपला. महाकुंभमेळा होता. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा कुंभमेळ्याचा योग प्रयागराजला आला होता. त्यामुळं तर जिथं तिथं गर्दीच गर्दी होती, पाऊल ठेवायलाही जागा नव्हती. अशा राहुट्या प्रत्येक जे साधू होते त्यांच्या पण होत्या आणि इतर यांच्या होत्या. या महाकुंभमेळ्यात तीन वेळेस अशा राहुट्यांना आग पण लागल्याच्या घटना घडल्या. इथं गंगा, तिला येऊन मिळते यमुना आणि गुप्त जी सरस्वती आहे ती, अशा ह्या गंगा यमुना सरस्वतीचा इथं त्रिवेणी संगम आहे. भाविक संगमावर येतात, <clears throat> स्नान करतात आणि पुण्याचा पुण्य लाभ घेतात.
आज अकराच दिवस झाले आहेत, हा कुंभमेळा संपला आहे. त्यामुळं इथे जे पु राहुट्या वगैरे उभारल्या आहेत, पूल उभारले आहेत, लाईटचे पोल उ जादा उभारले आहेत, ते काढण्याचं काम सध्या सुरू आहे. तर अनेक अनेक प्रयागराजकर किंवा आसपासच्या गावातील लोक भक्तांनी संगमात टाकलेली नाणी, पैसे शोधण्याचं काम सध्या करत असल्याचं दिसत आहे. परवा एका चॅनलनं अगदी पोत्या पोत्यानी पैशाची नाणी येथील लोकांनी गोळा केल्याचं दाखवलं पण होतं. आता या संगमाहून आम्ही पुढं निघत आहोत अयोध्येकडे. मार्च महिना असल्यामुळं नद्यांना पाणी कमीच असणार त्या आणि तीच स्थिती इथं पण दिसत आहे. आत्ताही लोकांची गर्दी दिसतच आहे. भाविक बाराही महिने या ठिकाणी येत असतात, पण कुंभमेळा असो किंवा महाकुंभमेळा यावेळेस असंख्य भाविक इथे येतात. उत्तर प्रदेश सरकार आणि केंद्र सरकारच्या न दिलेल्या माहितीप्रमाणे महाकुंभमेळ्यात जवळपास ऐंशी लाख ऐंशी कोट लोकांनी भेट दिल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं येथील प्रशासकीय यंत्रणेवर काय ताण आला असेल, मग जे काही चेंगराचेंगरी वगैरे झाली असेल ती प्रशासनाच्या चुकीमुळे झाली असे म्हणणार नाही, तर आलेल्या अलोट भाविकांच्या गर्दीमुळे ती झाली असणार हे निश्चितच. हे बघा, इथं नदीकिनारी ही स्थानिक मुलं पैसे नदीत उतरून पैसे गोळा करण्याचंच काम करताना दिसत आहे.